नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी तुमच्यासोबत चटपटीत असे बटाटा आणि पनीरचा पराठा त्याची रेसिपी शेअर करणार आहे. तर मी त्यासाठी 4 बटाटे उकडून थंड करून घेतलेले आहेत आणि त्याची साल काढून आपल्याला मॅशरने मॅश करून घ्यायचे आहेत. तुम्ही किसणीने किसून घेतले तरीसुद्धा चालतील, पण यामध्ये एकही गुठळी राहता कामा नये. ते मी 1 वाटी पनीर घातलेलं आहे, एक मोठा कांदा एकदम बारीक चिरून घातलेला आहे, एक हिरवी मिरचीसुद्धा बारीक कापून घातलेली आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर बारीक चिरून घालायची आहे. आता यामध्ये पावडर मसाले घालायचे आहेत. त्यामध्ये अर्धा चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा धने पावडर, पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला पावडर, काळी मिरी पावडर पाव चमचा, जिरे पावडर अर्धा चमचा. या पराठ्यांची टेस्ट अजून वाढवण्यासाठी यामध्ये मी धने कुटून घालणार आहे. तर 1 चमचा मी कच्चे धने घेतलेले आहेत आणि खलबत्त्यामध्ये आपल्याला ते कुटून घ्यायचे आहेत. तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करू नका, कारण की ना खूप पावडर होईल त्याची. आपल्याला एकदम अशी भरड पाहिजे धन्याची. तर बघा आपली भरड तयार झालेली आहे. आता हे सगळं आपल्याला त्या मिश्रणामध्ये घालायचं आहे, आपण जे कुटून धने घेतलेत ते. आणि या पराठ्यांच्या मिश्रणामध्ये तुम्ही जे तिखट घालणार आहे ना ते थोडंसं बॅलन्स करा, कारण की यामध्ये 4 प्रकारचं तिखट गेलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हातानेच आपल्याला हे सगळे एकजीव करून घ्यायचं आहे मिश्रण. हे पराठे तुम्ही नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा बनवू शकता. खूप छान लागतात चवीला आणि मुलं अगदी आवडीने खातात. आता यासोबत खाण्यासाठी आपल्याला एक चटणी बनवायची आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी जवळपास 1 वाटी कोथिंबीर घेतलेली आहे आणि कोथिंबीरीची देठंसुद्धा आपल्याला घ्यायची आहेत, कारण त्यामुळे चटणीची चव खूप छान येते. तर कोथिंबीर कापून झाली. आता यामध्ये एक हिरवी मिरची घातली आहे, थोडंसं आलं, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा बडीशेप, चवीनुसार मीठ घालायचं आहे, अर्धा चमचा काळे मीठ घालायचं आहे आणि अर्ध्या लिंबाचा रस पिळून घालायचा आहे. यामध्ये आपल्या चटणीचा जो कलर आहे तो हिरवाच राहील, चेंज होणार नाही. तर हे बारीक करून घ्यायचं आहे. आता यामध्ये 4 चमचे मी दही घातलेलं आहे आणि दही घालूनसुद्धा एकदा आपल्याला मिक्सरला हे फिरवून घ्यायचं आहे आणि आपली चटणी तयार झाली. तर ही चटणी तुम्ही कोणत्याही पराठ्यांसोबत खाऊ शकता, खूप छान लागते चवीला, एकदा नक्की ट्राय करून बघा. तर आता आपण पराठे करून घेऊया. तर मी पीठ अगोदरच मळून घेतलं होतं. तर पराठ्यासाठी चपातीपेक्षा थोडंसं मऊ पीठ मळून घ्यायचं. तर त्याची पारी करून त्यामध्ये भरपूर सारण भरायचं आणि हे पराठे आपल्याला चपातीपेक्षा थोडेसे जाडसर असे लाटून घ्यायचे आहेत पराठे. मी या सारणामध्ये बटाटा आणि पनीर जे आहे ते बटाटा जास्त घेतले आहे आणि पनीर थोडं कमी घेतलेलं आहे, पण तुम्ही बटाटा आणि पनीर त्याचं प्रमाण एकदम सेमसुद्धा ठेवू शकता. जेवढा बटाटा तुम्ही घेणार तेवढंच तुम्ही पनीरसुद्धा वापरू शकता यामध्ये. तर पराठा लाटताना नेहमी अगोदर लगेचच लाटण्याने लाटायचं नाही, थोडंसं हाताने ते पसरवून घ्यायचं, म्हणजे त्या आतमधलं जे सारण असतं ते अगदी कोपऱ्यापर्यंत पसरतं आणि पराठा एकदम मऊसूत होतो आपला. तर पराठा लाटून झालेला आहे. तवा गरम करून त्यावर आपल्याला पराठा भाजून घ्यायचा आहे. तर मी तूप लावून पराठा भाजून घेते. मस्त गोल्डन ब्राऊन रंगावरती आपल्याला हा पराठा भाजून घ्यायचा आहे. चवीला अतिशय छान लागतो पराठा आणि पराठा म्हटल्यावरती मुलं खूप आवडीने खातात. गरम गरम पराठे खाण्याची मजा काही वेगळीच असते आणि तेही तूप लावून भाजलेले पराठे तर अतिशय छान लागतात. तर आता आपला पराठासुद्धा मस्त भाजून झालेला आहे. तर मी एक पराठा तुम्हाला आतमध्ये ओपन करून दाखवते की त्यातलं सारण जे आहे ते अगदी कडेपर्यंत पसरलेलं आहे. तर आजची ही पराठ्यांची रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you.